नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, रयत क्रांती पक्ष प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात माजी मंत्री तथा आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहोत आणि त्या अनुषंगानेच आम्ही महायुती सरकारमध्ये एक घटक पक्ष म्हणून काम करतोय. परवा दिवशी अठ्ठावीस तारखेला बारामतीच्या एका कार्यक्रमामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. खरं तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या चार महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये आपला मुख्य शेतकऱ्यांसमोर ठेवलेला अजेंडा हा असा होता की महायुती सरकार शेत सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी देणार. परंतु आपण बऱ्याचशा शासकीय योजनांचा उहापोह केला की लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक शेतकऱ्यांना ज्या योजना दिलेल्या आहेत त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सध्या तरी सक्षम नाही. परंतु दादा, मला या माध्यमातून असं सांगायचं आहे की सध्या महाराष्ट्रातला सर्व शेतकरी हा अडचणीत आहे. तो ऊस उत्पादक शेतकरी असेल, त्याची थकीत ऊसाची बिलं आजपर्यंत मिळालेली नाहीत. केळी उत्पादक शेतकरी असेल, त्याला केळीला चांगला भाव मिळत नाही आणि इतर कडधान्य पिकवणारे जे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातले शेतकरी किंवा नाशिक पॉकेटमधले कांद्याचे शेतकरी हे तर पूर्णपणे त्यांचं आर्थिक बजेट कोलमडलेलं आहे. मग अशा अवस्थेत शेतकरी आपणाकडे कर्जमाफी होणार आहे आणि एकतीस मार्चच्या आत आपण घोषणा करचाल, अधिवेशनात घोषणा करचाल ही सगळ्यांची अपेक्षा होती. परंतु आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी आपण टाळलेली आहे असं दिसतंय. परंतु दादा, आपण शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं कन्व्हिनियन्स करून आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही पुढं भविष्यात देऊ हे आश्वासित करायला पाहिजे होतं. परंतु तुम्ही डायरेक्ट आम्हाला शेतकऱ्यांना दम दिल्यासारखं एकतीस तारखेच्या आत आप मा एकतीस मार्चच्या आत आपण कर्ज भरा, अन्यथा तुम्हाला दंडात्मक व्याजाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. दादा, आपणही शेतकरी कुटुंबातीलच आहात आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची अवहेलना करणं हे मला तरी काय योग्य वाटत नाही. म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आजही आपल्या महायुती सरकारला आम्ही विनंती करतोय की आपण लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि आणि या महाराष्ट्रातील जो आर्थिक संकटात सापडलेला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कर्जमाफीची योजना देऊन त्याला आर्थिक संकटातून बाहेर काढावं, एवढीच मा आमची माफक अपेक्षा असेल. धन्यवाद.